तर मित्रांनो बघू शकता आपल्या पाठीमागे शेळ्या आहेत, मस्तपैकी खात्यात शेळ्या. तर बघा मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की मी शेळीपालन का बंद करू नये. कारण बघा आता ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये 16 सप्टेंबरला 2 वर्ष होत आहे शेळीपालन सुरू करण्यास 2 वर्ष होत आहे. अजून ती जी शेळी आहे पाठीमागची, जे की 2 पिले दिलेली होती, ती शेळी त्या शेळीपासून सुरुवात होती आपली. ती शेळी सुरुवातीला घेतली होती. अजून घेतल्याच्या नंतर सुरुवात झाली माझी. मग नंतर तडजोड करून व्यवस्थित अजून 50,000 रुपयाची जुळवणी करून अजून 2-3 शेळ्या घेतल्या. म्हणजे इतक्या शेळ्या केल्या होत्या. पण झालं काय बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, सर्वांना माहितीच आहे. आता जुने जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहितीच आहे आणि नवीन जे आहेत त्यांना पण समजून लक्षात येईल या व्हिडिओमध्ये. बघा पहिल्यांदा काय झालं, सतत पोट फुगत होतं, पाट एकदम जबरदस्त होती दिसायला, सतत पोट फुगत होतं. रोज दुपारी चारा खाऊन पाणी पेली की तिचं पोटच फुगायचं. मग ते 2 पाठी वगैरे दिली तिनं, पहिल्या रोज 2 पाठी दिली पहिल्या ह्याला वेतालाच. पण सतत पोट फुगल्यामुळं मग ती शेळी मला नावेला जास्त विकावी लागली. मग ती शेळी मी विकली. मग ठीक आहे म्हणलं, काय होत असतात गोष्टी, शेळीपालनाची सुरुवात आहे. पण तिचा पण खर्च झाला कॅल्शियमचा वगैरे, गाभण काळातला वगैरे, मेहनत केली मी खूप. पण ठीक आहे, सुरुवात म्हणल्यानंतर मी थोडंसं सहन केलं. मग दुसऱ्या वेळेस काय झालं, आता सोयाबीन वगैरे खाल्ली शेळी पोट भरून, थोडंसं माझ्याकडून इग्नोर झालं आणि ती पण शेळी पोट फुगून म्हणजे मेली. सर्वांना माहिती आहे, सेपरेट व्हिडिओ पण टाकलेला आहे त्या शेळीचा, जे की हे जी पाट आहे ह्या पाठीची आई होती. ती मोठी शेळी होती जबरदस्त, 2 पिल्यांची शेळी होती. कारण सर्वात मोठी ती शेळी होती फार्मवरती. कारण ऑलरेडी 2 जे पिल्लं होते तिच्या काचाखाली त्यावेळेस आणली होती, 12,500ला आणलेली होती शेळी. अजून एक बोकडा जो विक्री केला आपण 3 नंबरचा तो होता. अजून मग पुढं काय झालं मी तुम्हाला सांगतो, ती पण शेळी मेली आणि मग शेळ्या राहिल्या 3च, 3 शेळ्या राहिल्या. मग 3 बोकडाची विक्री केली आपण. मग त्याच्यातून इतका मोठा फार्म वगैरे बांधला, 10-15 हजार फार्मला खर्च केलं, 2-4 हजार मेडिकलला खर्च केलं. आणि शेळ्या घेण्याच्या अगोदरच आपण काही मेडिकल आणलेले होते 2-2.5 हजारचं. मग नंतर आणि 4 हजारचं मेडिकल आणलं ह्या वेताला. आणि मग नंतर व्यवस्थित शेळीपालन सुरू केलं. मग ह्या ज्या 2 पाठी घेतल्या त्या पाठी पण गाभण निघालेल्या नाही. एक पाट मग म्हणजे गाबडून गेली, अजून एक पाट जे आहे ते गाभण निघालेलीच नव्हती. मग अशा अडचणी आल्या. मग नंतर नव्यानं अजून स्वतःची समजूत काढून अजून एक पाट घेतली आणि त्या पाठीनं एक बोकड दिला. मग एक बोकड दिला. मग परत आणि पहिल्याच्या सारखंच, म्हणजे मागचे दिवस पुढे आली सुग्गी फुगले घाल, गेली सुग्गी मागले आला, अशा पद्धतीत झालं. पहिलं 3 बोकड होते, एक पाठ होती. मग मला वाटलं आता पुढं चालून 7-8 बोकड होतील, पण ह्या पण वेळेस तसंच झालं, 3 बोकड राहिले आणि एक पाठ झाली. ठीक आहे म्हटलं, पण झालं काय तुम्हाला सांगतो, एवढ्या चारा वैरणीचा खर्च 700-800 रुपये किलो मेथी घास लावला, ते 800 रुपये किलो वगैरे ते आपण दसरथ घास वगैरे लागवड केली, सुवाबोळ प्रॉपर शेतामध्ये लागवड केली. हे बघा माहिती आहे मला, फक्त जे ज्यावेळेस इंजेक्टेबल गोष्टी म्हणजे ज्यावेळेस इंजेक्शन वगैरे द्यायचं असते त्यावेळेस डॉक्टर येतात किंवा त्यांच्या सल्ल्यानं मला पण येतं काही गोष्टी, तेवढंच मी देत असतो. बाकीचा प्रथमोपचाराच्या गोष्टी मला माहितीच आहे. म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे, मी काय तेवढा शहाणा नाही, पण एका शेळीपालकाला शेळीपालन करण्यासाठी जेवढी माहिती असायला हवी तेवढी मला आहे.
पण होते काय, खर्च खूप जास्त होते. कुठेतरी एखादी लहान मल्टीस्टारची बॉटल, कॅल्शियमचं एखादी डबा आणायचं गेलं की भरपूर पैसे जातात. मग अशा जर गोष्टी जर आता सध्याला माझ्या फार्ममध्ये घडत आहेत, मग माझी काय मानसिकताच राहिली नाही. कारण 2 वर्ष झालं मित्रांनो, मी खोटं सिरियसली सांगत नाही तुम्हाला, 2 वर्ष झालं मी शेळे खिशातूनच पैसे घालतोय या शेळीपालनामध्ये, खिशातूनच पैसे घालतोय, खिशातूनच पैसे घालतोय. घरचे सुद्धा कटाळलेले आहेत की बाबा तू काय करतोय काय, म्हणजे तू त्या शेळ्यांचे पैसे शेळ्यामध्येच घालतोय, 2 वर्ष झालं, मग काय कमवलं काय, हे काय आपल्या शेळ्या वगैरे इकडे बघा बोकड, हे बोकड वगैरे विक्री करून थोडंसं आपण उदरनिर्वाह, म्हणजे अजून तर मी या शेळीपालनातून एवढं जाळी कंपाऊंड मारणं वगैरे इतकेच कामं केलेली आहेत, आपले मेडिसिन वगैरे. दुसरी कसलीच गोष्ट मी स्वतःसाठी काहीतरी म्हणजे चैनी केली किंवा स्वतःसाठी काहीतरी खर्च केलं किंवा काहीतरी केलं असं अजिबात घडलेलं नाही. किंवा मी शेळीपालनातून उत्पन्न काढलं आणि काहीतरी माझं जे काय प्रोजेक्ट, जे काय आपलं स्वप्न वगैरे असतात ते काय पूर्ण केलं, अशातलं काहीच घडलंच नाही 2 वर्षामध्ये. मग माझी काय झालं म्हणजे निगेटिव्हिटी वाटणारच ना, कारण की हातात ज्यावेळेस पैसे जर खेळत नसले तर मजा नाही असं वाटायला लागले मग आता सध्याच्या पोझिशनला. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे मला की तुम्ही विचार करा, जर आता माझं तर काय चुकतंय सांगा, तुम्ही सांगा, कारण 2 वर्ष झाले खिशातूनच पैसे घालतोय मी. मान्य मला मेडिसिन वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहे, ते शेळीपालनाला हे ते बोकडा संगोपन मान्य, माझे बोकडं वगैरे चांगले होतात, मी संगोपन चांगलं करतोय, चांगली गोष्ट आहे. बंदिस्त शेळ्या मी सेट पण केलेल्या आहेत चांगल्या, पण नफा तर भेटला पाहिजे ना, का उगाच गाढव काम करत राहायचं सांगा. उगाच गाढव काम म्हणजे 2 वर्ष 3 वर्ष उगाच घासतच राहायचं का शेळीपालनामध्ये. आतापर्यंत जर मी बाहेर जर गेलो असतो तर 2 लाख रुपये गोळा झाले असते, पण इथं कुठेतरी 35,000चे बोकडं, मग पुढं आणि एक 40,000चे बोकडं विक्री करणार. मग मला सांगा, ही एक रियालिटी आहे शेळीपालनातली. आणि सध्याच्या पोझिशनला जर मी जर असा जर विचार जर ठेवला ना, जर असं जर विचारसरणी ठेवली ना, बंद पडते भाऊ शेळीपालन. <laughs> सिरियसली मी तुम्हाला सांगतो, ही जी आतापर्यंत मी बोलणं झाले ना माझं, अशी विचारसरणी अजिबात ठेवायची नाही. कारण कसं आहे, कधी पण लक्षात घ्या, कोणता पण धंदा, शेळीपालन असो किंवा कोणताही धंदा असो, 2-2.5 वर्ष 3 वर्ष घासावीच लागतात, रूलच आहे तो. 2 वर्ष कोणत्याही धंद्यामध्ये, 3 वर्ष कोणत्याही धंद्यामध्ये, राऊंड फिगर सांगू का, 1000 दिवस कोणत्याही धंद्यामध्ये प्रॉपर मन लावून, म्हणजे कोणताच विचार न करणं, फक्त करत राहा रेग्युलर, तुम्ही कन्सिस्टन्सी रेग्युलर सातत्याने करत राहा ती गोष्ट. एक नंबर तुम्हाला जी पोझिशन पाहिजे होती, ज्या गोष्टीचा तुम्ही विचार केलेला होता ती तुम्हाला 100% भेटून जाईल. फक्त मला हेच सांगायचं आहे, कारण एका शेळीपालकाची कमेंट आलेली होती आणि बऱ्याच जणांचा विषय असतो, शेळी तुम्ही जो सांगताय खुराक, तुम्ही जो परिपूर्ण आहार सांगताय, तुम्ही जे सांगताय शेळीपालनामध्ये हे करा ते करा, आपलं म्हणजे खर्च करा, खुराकच द्या, हेच द्या, चारावरणीच लावा, खूप खर्च होतो शेळीपालनामध्ये, काहीच उरत नाही. हे बघा, उरायचा विषय नाही, 100% उरतंय. कळालं का? 100% उरतंय. जसं जसं अनुभव येतो तसं तसं पिल्लांची मरतूक कमी होत असते शेळीपालनामध्ये. 2-2.5-3 वर्ष झाले प्रॉपर मदर स्टॉक झाला ना, तरी 1-2 शेळ्या मेल्या, 7-8 पिल्ले मेली किंवा 2-4 पिल्लं मेली, 1-2 शेळ्याला काशीचा आजार, हे इथून नाही तर तिथून ते 100% नफा निघत असतो. त्याच्यामुळं मी जे आता ते सांगितलेलं आहे ना तुम्हाला की बाबा शेळीपालनामध्ये परवडत, असं जर विचारसरणी अजिबात कधीच ठेवायची नाही, कधीच. हे बघा, जर निगेटिव्ह विचार केला शेळीपालन निगेटिव्ह होतंय. पॉझिटिव्ह विचारसरणी ठेवून जर शेळीपालनामध्ये जर मेहनत केली 100% सक्सेस होते, लक्षात घ्या. सांगायचा उद्देश मला शेळीपालनातून म्हणजे पूर्ण ह्या व्हिडिओतून एकच उद्देश सांगायचे आहे की मी 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं शेळीपालनामध्ये खिशातूनच पैसे घालतोय अशी मानसिकता ठेवू नका. तुम्हाला पहिलं सांगतो मी, कारण की सुरुवातीचे कुठेही जावं तुम्ही 2 ते 3 वर्ष घासावंच लागते भाऊ. तर एवढीच मला सांगायची उद्देश एवढा होता की बरेच जण काय करतात, आपल्याला अपेक्षा काय असते, लगेच 10 शेळ्या आणल्या का बंद, तर 10 शेळ्याची 20 पिले झाली किंवा 15,000 पिले झाली तर मस्तपैकी 6 महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये, चला मोकळं. होत नाही. त्या 1.5 लाखामध्ये तुम्हाला 70-80 हजार रुपये येतात, खरंच 70-80 हजार रुपये येतात. 4 शेळ्या तुमच्या एक एक पिलं दिल्या, एखादी एक दोन पिलं मेली, एक दोन पिलं खराब राहिली, ह्या गोष्टी होतात शेळीपालनामध्ये. जनावर आहे हे बघा कसं आहे, वेगळाच म्हणजे एक लाईफस्टॉक म्हणजे जे आपण धंदा म्हणतो. आता बघा हे बोकड वगैरे काहीतरी झालं, खात वगैरे काहीतरी खाल्लं, औषध केलं, जागेवर मरून पडणार आहे. मग गेलंच नाही, एक वेत गेला, एक कॅल्शियम पाजलेलं गेलं, तुमचा खुराक गेला, त्या ठिकाणी सर्व गोष्टीचा लॉस होतो. एका वेताला किती खर्च येत असतो बंदी शेळीपालनामध्ये, 1000 रुपये खर्च जरी धरला ना, 1000 रुपये ते तर गेलंच, ते पिल्लू पण गेलं, त्या शेळीचं अख्खं एक वेत गेलं. अशा गोष्टी होतात शेळीपालनामध्ये सुद्धा. म्हणून शेळीपालनामध्ये हार मानायची नाही, रेग्युलर चलत राहायचं, कासवाच्या गतीने चलत राहायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हर कुत्ते का दिन बदलता है मेरे दोस्त, कारण की महेश बाबूचा डायलॉग आहे बिझनेसमॅन पिक्चर मधला, सुना है ना, हर कुत्ते का दिन बदलता है. तसंच प्रत्येकाचे दिवस बदलतात. तर ठीक आहे, बघू शकता मस्त आपल्या शेळ्या खातात, सुबाबूळ वगैरे एकदम मस्त चालू आहे. तर ठीक आहे, टेन्शन गेले नाही का नाही बरोबर. काय अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.